रेडे सुगाव खुर्द कुंभेफळ येथील पांदीच्या रस्त्याला महेश भवारी यांच्या वस्तीवर नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यास सुगावकरांना यश आले असून वन विभागाच्या पिंजऱ्यात नरभक्षक जातीचा बिबट्या अखेर जेरबंद झाल्यामुळे या परिसरात राहत असणाऱ्या लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या काही महिन्यापासून या नरभक्षक बिबट्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले होते. शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या यांचे भक्षण करून दबदबा निर्माण केला होता. रात्रीच्या वेळी अरुंद असणाऱ्या ह्या रस्त्यावरून जाताना विद्यार्थी तसेच नागरिकांना प्रचंड मोठी भीती वाटत होती. अनेक वेळा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बिबट्या पकडण्यात यावे अशा तक्रारी देखील केल्या होत्या. अखेरीस वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी महेश भवारी यांच्या वस्तीजवळ पिंजरा ठेवला आणि त्या पिंजऱ्यात महेश भवारी यांनी आपली स्वतःची कोंबडी ठेवली आणि बिबट्याला कोंबडीची चाहूल लागताच तो कोंबडीच्या दिशेने गेला व पिंजऱ्यात अडकला. आज सकाळी ह्या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महेश भवारी, मीनानाथ बंदावणे, बाळासाहेब पांडे, दिलीप पारासूर, सरपंच प्रशांत यावेळी उपस्थित होते.
दोन मिनिटं फक्त.
Bureau report, C S K news, Akole.
गेल्या दीड दोन महिन्यापासून रेडे आणि सुगाव या वडगाव पांदीच्या रस्त्याला वाघाने मोठं धुमाकूळ या ठिकाणी घातला होता आणि आज मितीला या रेडे पांदीच्या या रस्त्याला भवारी वस्तीवरती या ठिकाणी नर जातीचा वाघ या ठिकाणी पकडलेला आहे आणि अतिशय भीतीचं या ठिकाणी वातावरण गेल्या दीड दोन महिन्यापासून होतं. या ठिकाणी लहान मुलं शाळेला येता जाता मोठा असा रस्ता हा ओढ्यात रस्ता असल्या कारणानं आणि अतिशय खराब रस्ता असल्या कारणानं या ठिकाणी रस्त्याची मोठी दुरावस्था बी झाली आणि झाडांचं अतिशय मोठे दाटी असल्या कारणानं त्याला या ठिकाणी लपायला यायला जायला आणि पाण्याची सोय असल्या कारणानं तो त्याचं वास्तव्य या ठिकाणी दीड दोन महिन्यापासून होतं. आणि या ठिकाणी भवारी वस्ती असेल, शेजारी वैद्य वस्ती असेल, नायकवाडी वस्ती असेल, या वस्तीवरती त्या लोकांना मोठा त्याचा त्रास व्हायचा. एकदा रात्र झाली की त्यांना मोठं त्या त्याची त्या लहान मुलांना भीतीचं वातावरण त्या ठिकाणी तयार होत होतं आणि त्या वातावरणामुळं या ठिकाणी आणि वसती कमी असल्या कारणानं त्याचं वास्तव्य अतिशय दिवसाही तो कधी कधी या ठिकाणी या रस्त्यामध्ये प्रवास करायचा आणि प्रवास करत असताना लहान मुलांना शाळा सुटल्यानंतर येता जाताना मग ह्या त्यांच्या आईवडिलांना पालकांना त्या ठिकाणी शाळेतनी आणा आणाजाण करायला लागायची. परंतु महेश भवारीनं या ठिकाणी वारंवार कंप्लेंट करून आणि त्याच रस्त्याला पुढे मीनानाथ आमचे बांधवणे यांची त्या ठिकाणी मोठी प्रकारामध्ये हानी झाली, कारण एक दोन शाळांचं त्यांचंही त्या वाघाने त्या ठिकाणी घेऊन गेला. अतिशय चांगल्या म्हणजे बाळासाहेब पांडे असतील, असे अनेक प्रकारे या ठिकाणी लोकांच्या त्याने शेळ्या, बकर असतील, नुकसान शेतकऱ्यांची केली. परंतु महेश भवारी असेल, मीनानाथराव असेल, दत्ताराव बांधावणे असेल, यांनी वारंवार त्या ठिकाणी कंप्लीट करून, दिलीप पारासूर असेल, तुमचे सरपंच प्रशांतराव असेल, या सर्व कार्यकर्त्यांनी वारंवार कंप्लीट करून या ठिकाणी पिंजरा लावला आणि स्वतःच्या स्वखर्चाने त्यामध्ये कोंबडी वगैरे ठेवून महेश भवारी यांच्या या वस्तीवरती आज सकाळी या ठिकाणी तो वाघ पकडलेला आहे आणि त्यामुळं परिसरामध्ये तो वाघ पाहण्यासाठी भरपूर अशी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी गर्दी झालेली आहे आणि या गर्दीचं वास्तव आपण तर स्वतः पाहतच आहात. अतिशय म्हणजे.